आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
बार्टीच्या 2022च्या सरसकट विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
बार्टीच्या 2022च्या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
बार्टीच्या 2022च्या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
सरकार हमको बढ़ने दो,
देश को आगे बढ़ने दो.
सरकार हमको बढ़ने दो,
देश को आगे बढ़ने दो.
अरे आवाज दो,
हम एक हैं.
आवाज दो,
हम एक हैं.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत बार्टीचे विद्यार्थी. बार्टीचे विद्यार्थी गेल्या काही दिवसापासून आपण आंदोलन करत आहात आणि आपल्याला सरकारकडून न्याय मिळत नाही. काय प्रॉब्लेम आहे नक्की? काय समस्या आहेत आपल्या बार्टीच्या?
नमस्कार, मी प्रकाश बळीराम तारू, संशोधक विद्यार्थी, बार्टीचा संशोधक विद्यार्थी असून गेल्या 34 दिवसापासून आम्ही आझाद मैदानावर धरणे आंदोलन देत होतो आणि तिथून पुढे आम्ही सामाजिक आंदोलन बनवलेलं आहे. 34 दिवसानंतर मुंबईतील सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय मंडळी यांनी आम्हाला सपोर्ट केल्यामुळे या 4-8 दिवसामध्ये एक मोठं एक आक्रोश मोर्चा आम्ही उभं करू शकलो आहे. आणि तरीसुद्धा आज कोणत्याही राजकीय मंडळीने, सीएमने असेल किंवा सचिवाने असेल, आमची भेट घेतली नाही, आम्हाला न्याय देत नाही. हे सरकार जातीवादी आहे, जातीवादी मानसिकतेतून आम्हाला बघत आहे. पण लवकरात लवकर बार्टीच्या 763 मुलांना न्याय नाही दिलं तर आम्ही या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं स्पष्ट माझं आव्हान आहे. रिपब्लिकन स्टुडंट फेडरेशनचा प्रदेश सरचिटणीस म्हणून मी येत्या 8 दिवसामध्ये आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आमची मागणी सरसकट 22च्या मुलांना फेलोशिप मान्य करा, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू, संपूर्ण मुंबईतल्या चौका चौकामध्ये आम्ही उभे राहू, असं मी आव्हान करतो आणि थांबतो.
बरं, ह्या ह्या आपल्या ह्या आंदोलनाला काही राजकीय लोकांनी पाठिंबा दिला आहे का?
हो सर, आतापर्यंत आमच्या ह्या आंदोलनाला या ठिकाणी वेगवेगळे मंत्री आणि वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी भेट दिलेली आहे, पण आमची मागणी मान्य झाली नाही.
पण तुमचा प्रश्न विधानसभेत आला की नाही?
विधानसभेमध्ये आता या अधिवेशनामध्ये नाही आलेला, पण हाच 22चा मुद्दा वर्षाताई गायकवाड यांनी एक हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूर येथे मांडलेला होता. पण अजितदादा यांनी PhDचे मुलं PhD करून काय दिवे लावणार काय असं बोलल्यामुळे पुन्हा एकदा त्या मुद्द्याकडे सर्व आमदारांनी दुर्लक्ष करण्याचं काम केलं आहे. हे एक प्रकारे अजित पवारची दादागिरी शिक्षणाच्या बाबतीमध्ये बहुजनांचे मुलं, SCचे मुलं, अनुसूचित जातीचे मुलं शिकत असताना अशी दादागिरी भाषा वापरणं योग्य नाही.
बरं, हे बार्टीच्या विद्यार्थ्यांना फी दिली जात नाही याचा अर्थ ॲट्रॉसिटी लागली पाहिजे का असं वाटतं तुम्हाला?
येस, लागलीच पाहिजे, कारण ते मुद्दाम म्हणून आमच्यावर जातीय दृष्टिकोनातून अन्याय करतात, त्यामुळे त्यांच्यावर जातीवादी दृष्टिकोनातून करत असल्यामुळे अट्रॉसिटी ही गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि आम्ही ते करणारच आहोत. लवकरात लवकर आमची सरसकट फेलोशिप मान्य 22ची केली नाही तर.
आपण.
नहीं चलेगी, नहीं चलेगी तानाशाही, नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
फेलोशिप आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे लय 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 अत्याचार.
लय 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 भ्रष्टाचार.
अरे लय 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 अत्याचार.
लय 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 भ्रष्टाचार.
अरे हम हमारा हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
जय भीम. माझं नाव रोहित तिकुटे. मी बार्टीचा 2022चा संशोधक विद्यार्थी आहोत. तर आमच्याबरोबर जे फेलोशिप देते सारथी आणि महाज्योती, जे की 2022चे विद्यार्थी आहेत, त्यांना सरसकट फेलोशिप दिली जाते. पण आम्ही बार्टीच्याच विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप दिली जात नाही का? कारण आम्ही दलित म्हणून जन्माला आलो, हा आमचा गुन्हा आहे. जाणून बुजून सरकार दलितांना बाजूला ठेवल्याचं काम करत आहे. प्रत्येक गोष्टीत दलितांवर अन्याय सुरू आहे. ह्या सरकारमध्ये प्रत्येक गोष्टीत दलितांना टार्गेट केलं जात आहे. सारथी आणि महाज्योतीला वेगळा न्याय आणि बार्टीला वेगळा न्याय, असा आमचा सरकारला सवाल आहे. 30 ऑक्टोबरचं तुम्ही सरसकटचं धोरण काढताय. सारथी, बार्टी, महाज्योती आम्ही एकाच समान धोरणात बसवतो म्हणताय. सारथी महाज्योतीला फेलोशिप देताय आणि बार्टीला फेलोशिप देत नाही, म्हणजे तुमचं कुठंतरी दलितांवर अन्याय चालू आहे.
पण आता सारथी, बार्टी आणि आता मातंग समाजासाठी आरटी आलेली आहे. हा काय नवीन सरकारने प्रकार आणलेला आहे? काय यामध्ये काय डिवायडेशन आहे की काय वेगळं काय वाटतं?
हो, याच्यामध्ये डिवायडेशनच आहे असं आमचं आरोप आहे.
हा, बरोबर म्हणणं आहे. मग याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल?
याबद्दल मी बोलत असताना असंच म्हणेल की सारथी, बार्टी, महाज्योती आणि टार्टी ह्या संस्था असताना देखील हे जातीय दृष्टिकोनातून जातीय मानसिकतेचं सरकार इथल्या समाजाला एकीला फोडण्यासाठी येथे आरटीची स्थापना केलेली आहे. पण हा समाज जागरूक आहे, हा समाज बुद्धिजीवी आहे, हा समाज शैक्षणिकदृष्ट्या प्रगल्भरित्या पोहोचलेला आहे, प्रगल्भ झालेला आहे. त्यामुळे हा समाज या सरकारच्या या फोडाफोडी, फोडा आणि झोडाच या नीतीला बळी पडणार नाही. हे सरकारला हे निश्चितच जे काही आरटीमध्ये येणारा घटक आहे ते निश्चितच या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं निश्चित आहे.
पुढे पुढे काय हे आंदोलनाची दिशा कशी असणार आहे पुढे?
पुढे हे आंदोलन जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत, सरसकट फेलोशिप 2022च्या PhDच्या मुलांना बार्टीच्या मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. हे आचारसंहिता लागल्यानंतर जर हे मागे घेण्याची गरज पडली तर मागे जरी घेतलो तरी ज्या पद्धतीने लोकशाही मार्गाने आमचं आंदोलन पुढे कंटिन्यू वेगळ्या पद्धतीने चालूच राहणार आहे.
दिवसापासून आझाद मैदानामध्ये आंदोलन करत आहेत, यांचा प्रचंड आक्रोश आहे आणि हा आक्रोश हा संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोहोचला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आणि नक्कीच ह्या विद्यार्थ्यांना न्याय सरकारने द्यावा, अन्यथा जर जनमानसामध्ये आंदोलन उभं राहिलं तर नक्कीच सरकारला त्याचा परिणाम भोगावे लागतील. मी महादेव पवार, पत्रकार.
अरे सुमंत भांगे होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
2022च्या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
2022च्या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय
अरे कोण म्हणते देत नाही? अरे हम.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.